नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy वर तुमचं सर्वांचं स्वागत. M P S C combine group सीचे शेवटचे जवळजवळ वीस दिवस बाकी आहे, अठरा ते वीस दिवस. एक जूनला पेपर होणार आहे आपला. आणि बऱ्याच मुलांचं ज्यांचे ग्रुप बीचे स्कोअर कमी आले होते किंवा ज्यांचं टार्गेट ग्रुप सी आहे, मागच्या वर्षी त्यांनी ग्रुप सीची मेन्स दिली पण एवढी मोठी ॲड असताना पण तिथं पास नाही होऊ शकले, अशा मुलांचं जे टार्गेट आहे, ज्यांच्याकडं टायपिंगचं सर्टिफिकेट आहे, त्यांच्यासाठी हे वीस दिवस खूप महत्त्वाचे असणार. कारण परीक्षेच्या आधीचा काळ जो असतो ना, त्याला ह्या काळामध्ये अभ्यास कसा करावा, कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी वाचल्या नाही पाहिजे, कोणत्या गोष्टीवर जास्त फोकस दिला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या गोष्टीमुळे तुमचे मार्क्स वाढू शकता आणि ज्या चुका ग्रुप बीमध्ये झाल्या त्या ग्रुप सीला कशा आपल्याला कमी करता येतील जेणेकरून तुम्ही पास व्हाल, या सगळ्या गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगेल. बघा मित्रांनो, मी तर टायटल दिलंय का कमीत कमी वीस मार्क्स वाढतील. कशामुळं? वीस मार्क्सचे रिपिटेशन असं म्हटलेलं आहे आणि ही ट्रू फॅक्ट आहे. मी तुम्हाला प्रूफ दाखवेल का हे रिपिटेशन कशा पद्धतीने होतंय, तुम्हाला कोणत्या क्वेश्चन पेपर करायचे आहे आणि कसं जायचं आहे पुढचे वीस दिवस. ठीक आहे, स्टार्ट करू, जास्त वेळ नाही घेता. पहिली गोष्ट जी सर्वात महत्त्वाची ती म्हणजे सगळं सांग सगळे मुलं सांगतात, सगळे टॉपर सांगतील तुम्हाला का काय करायचं आहे, पण काय करायचं नाही हे लय महत्त्वाचं आहे. पहिली गोष्ट काय करायचं नाही मित्रांनो तुम्हाला, तर नवीन सोर्स कोणताही वाचायचा नाही आता इथून पुढे. म्हणजे तुम्हाला कोणी एखादा टॉपर असेल मागच्या वेळेस, तो तुमचा मित्र असेल, तो जर येऊन म्हटला की एवढं वाच याच्यातले दहा मार्क्स येतील तरी वाचायचं नाही, कारण हे कोणालाच माहीत नसतं की काय येणार आहे पेपरला. ठीक आहे, कोणताही नवीन सोर्स वाचायचा नाही. तुम्हाला काय करायचं आहे या काळामध्ये पुढे सांगाल काय करायचं आहे ते. म्हणजे आता इथं सांगून देतो की तुम्ही जे वाचलेल्या गोष्टी त्याच रिव्हाइज करायच्या आहे तुम्हाला. जे पण पुस्तकं असतील पॉलिटीसाठी तुम्ही जे पुस्तक वाचलं असेल ते रिवाईज करायचं आहे, ते पण पूर्ण पुस्तक नाही रिवाईज करायचं. ज्या महत्त्वाच्या गोष्टी, ज्या अंडरलाईन केलेल्या गोष्टी असतील, तुम्ही नोट्स काढलेल्या असतील त्या वाचायच्या आहे तुम्हाला. ठीक आहे, ही गोष्ट क्लिअर झाली. म्हणजे तुम्हाला कोणतंही बुक वाचायचं नाही नवीन, कोणत्याही नोट्स कोणी पण दिल्या किती कमी पेजेसच्या असल्या तरी ह्या काळामध्ये नवीन सोर्स वाचायचा नाही. ठीक आहे, दुसरी महत्त्वाची गोष्ट टेस्ट सिरीज. आता बरेच मुलं शेवटच्या पंधरा वीस दिवसामध्ये किंवा शेवटच्या महिन्यामध्ये टेस्ट सिरीज सोडवायला घेतात. टेस्ट सिरीज सोडवायची नाही, त्याचं कारण असं आहे, टेस्ट सिरीज का सोडवायची नाही, कारण तुम्ही ज्या टेस्ट टेस्ट ज्या सोडवता त्या एखाद्या क्लासच्या असतात आणि त्या क्लासच्या टेस्ट कशामधून बनतात, तुम्ही जे पुस्तक वाचता त्याच्यातून बनतात, त्या आयोगाच्या पॅटर्नशी मॅच होत नाही. त्याच्यामुळं काय होतं, त्या टेस्ट सिरीज सोडवल्यामुळं तुमचा जो माइंडसेट आहे तो कोणता होतो, त्या ते जे टेस्ट सोडवतात त्या पद्धतीचा होतो. तुमचा माइंडसेट आता कोणत्या दृष्टीने होण्याची गरज होणे गरजेचं आहे, ते म्हणजे आयोगाच्या पॅटर्ननुसार. म्हणजे तुम्हाला काय करणं गरजेचं आहे इथं, आयोगाचे क्वेश्चन पेपर कसे जास्त सोडवता येतील आणि कोणते सोडवायचे ते मी पुढे सांगणार आहे काय करायचं आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, पंधरा वीस मिनिटातच मी तुम्हाला या सगळ्या स्ट्रॅटेजी सांगेल, जास्त वेळ नाही घेत. पहिली गोष्ट, नवीन सोर्स तुम्ही वाचणार नाही कोणताही. दुसरी गोष्ट, तुम्ही कोणत्याही क्लासची टेस्ट सिरीज आता सोडवणार नाही. या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. हा, या काळामध्ये आपण खूप हरी झालेलो राहतो, खूप आपल्याला जास्त गोष्टी वाचायच्या असतात, पण तसं करू नका, शांत राहा आणि काय म्हणतात त्याला शांत डोक्याने अभ्यास करा, मार्क्स वाढतील. आता काय करायचं आहे ते ते लय महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी पुढे. पहिली गोष्ट, तुम्हाला आठ ते नऊ तास पुढचे वीस दिवस डेली अभ्यास करायचा आहे. हां, डेली आठ ते नऊ तास अभ्यास करायचा आहे. ओके, आणि त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टी तुम्ही वाचणार आहे, ज्या गोष्टी तुम्ही वाचलेल्या, तुमचा प्लॅन असला, आता शेवटचा लास्ट प्लॅन जो असतो, आता बघा एक लॉंग टर्म प्लॅन असतो, एक मिड टर्म प्लॅन असतो, एक शॉर्ट टर्म प्लॅन असतो. ठीक आहे, आता तुमच्या बऱ्याच गोष्टी वाचून झालेल्या आहे, आता त्यांना तुम्हाला रिवाईज करायचं आहे, कंपाईल करायचं आहे. टॉप टू बॉटम पुस्तक वाचायचं नाही, म्हणजे पहिल्या पेजेसपासून तर शेवटच्या पेजेसपर्यंत कोणतंही पुस्तक वाचायचं नाही. आता तुम्हाला जर हिस्ट्रीचं मी सांगायचं म्हटलं तर हिस्ट्रीचे तुम्ही समाजसुधारक व्यवस्थित वाचा, जे महत्त्वाचे महत्त्वाचे समाजसुधारक आहे, ज्याच्यावर क्वेश्चन विचारला जातो, किंवा जॉग्राफीचं जे स्थान विस्तार असतील, जे महत्त्वाचे महत्त्वाचे प्राकृतिकवर जे क्वेश्चन असतील ते तुम्ही वाचा. म्हणजे टार्गेटेड स्टडी करा आता जास्त. ठीक आहे, टार्गेटेड स्टडी करा जेणेकरून तुमचे मार्क्स वाढतील. ही पहिली गोष्ट, आठ ते नऊ तास तुम्हाला अभ्यास करायचा आहे. दुसरी गोष्ट पी वाय क्यूज. आता तुमच्या मनामध्ये येईल हे पी वाय क्यूज कोणते करायचे, पी वाय क्यूज तर खूप आहे. पहिली गोष्ट काय करायची, दोन हजार अठरा पासूनचं, दोन हजार अठरा पासून कधीपर्यंत, तर दोन हजार तेवीस पर्यंत. ठीक आहे, आता चोवीसचा पण ग्रुप बीचा पेपर झालेला आहे. दोन हजार तेवीस पर्यंतच्या किंवा चोवीस पर्यंतच्या अकरा पेपर तुम्हाला भेटतील. कशाचे, ग्रुप बीचे आणि ग्रुप सीचे. ग्रुप बी आणि ग्रुप सी याचे तुम्हाला किती पेपर भेटतील, अकरा पेपर जवळजवळ भेटतील अठरा पासून. जवळजवळ ग्रुप बीचे सहा पेपर झालेले, ग्रुप सीचे चार पेपर झाले, म्हणजे ग्रुप बीचे पाच पेपर झालेले, ग्रुप सीचे चार पेपर, असे दोन हजार बावीस पर्यंत झाले होते, असे नऊ पेपर झाले. दोन हजार तेवीस मध्ये काय झालं होतं, ग्रुप बी आणि ग्रुप सी एकत्र झाली होती, तो एक दहावा पेपर, आणि आत्ता तो दोन फेब्रुवारीला पेपर झाला दोन हजार चोवीसचा, कोणता, ग्रुप बीचा. असे टोटल अकरा पेपर तुम्हाला डाउनलोड करायचे. ठीक आहे, अकरा पेपर डाउनलोड करायचे. swadhyay academy ॲप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये सर्व पेपर आपण टाकलेले. तुम्ही पी वाय क्यूजमध्ये गेले तर हे सगळे पेपर तुम्हाला भेटतील. ठीक आहे, हे सगळे पेपर तुम्हाला कुठंच शोधायची गरज नाही, आन्सर की सुद्धा त्याला अटॅच केलेली आहे आम्ही, ते जाऊन झेरॉक्स काढायचे. म्हणजे तुम्हाला काय करायचं, swadhyay academy चा ॲप डाउनलोड करायचं, डिस डिस्क्रिप्शनमध्ये आपण जी लिंक दिली तिथून. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एक ठिकाणी सर्व पेपर भेटतील. तिथं डाउनलोड करताना डाउनलोड नका म्हणून एक्सपोर्ट ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे तो ती जी पी डी एफ आहे ती तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. ठीक आहे, हे पेपर करायचे. आता हे सोडवायचे कसे आणि हे का करायचे, सगळ्यात महत्त्वाचं काय होतं माहिती आहे का, रिपिटेशन खूप होतं दरवर्षी. हिस्ट्रीचे तुम्ही म्हणाल तर तीन चार क्वेश्चन रिपीट होतात, ते तुम्हाला मी दाखवलं, आता ग्रुप दाखवणार आहे. जॉग्राफीचे तीन चार क्वेश्चन, इकॉनॉमीचे पाच सहा क्वेश्चन, इकॉनॉमीचे जास्त होता रिपिटेशन, असे करून वीस ते बावीस क्वेश्चन दरवर्षी रिपीट होता. दरवर्षी तसली तसे रिपीट असतो. काही काही क्वेश्चन ऑप्शनचे क्वेश्चन म्हणतात, क्वेश्चनचे ऑप्शन म्हणतात. त्याच्यामुळं ह्या जर क्वेश्चन पेपर तुम्ही अकरा क्वेश्चन पेपर केला तर इथं काय होतंय, तुमची ही बावीस क्वेश्चन इथे ज्या वीस ते बावीस क्वेश्चन रिपीट होणार आहे ना, याच्यातलं एक पण क्वेश्चन तुमचा चुकणार नाही.
ठीक आहे, हे महत्वाची गोष्ट. आता रिपिटेशन पुढे तुम्हाला मी दाखवणार आहे, महत्वाची गोष्ट. आणि हे पी वाय क्यू सोडवताना तुम्हाला काय करायचं आहे, जो आपला आयोगाचा टायमिंग आहे अकरा ते बारा जो पेपरचा टायमिंग असतो हा डेली ह्या टायमिंगमध्ये हे अकरा पेपर याचं तुम्हाला काय म्हणतात टेस्ट सिरीजच समजा, याला याला टेस्ट सिरीज समजा, प्लॅनिंग करा अकरा दिवस ह्या टेस्ट सोडवायचे आहे तुम्हाला, टेस्ट म्हणून हे पेपर सोडवायचे. आणि सोडवताना काय करायचं, जर सपोज तुम्ही पहिला प्रश्न सोडवताय, सोडून झाली टेस्ट, तर काय करायचं, त्याचं एक्सप्लेनेशन स्वतः लिहिण्याचा प्रयत्न करायचा. महत्वाच्या महत्वाच्या गोष्टी, व्हॅल्यू ॲडिशन, ज्या गोष्टी तुम्हाला माहिती त्या तिथं लिहायच्या नाही, ज्या गोष्टी माहीत नाही. आता कसं करायचं बघा, आता तुम्हाला पुढची महत्वाची गोष्ट दाखवून देतो की पीवायक्यूचं रिपिटेशन कसं होतं, त्याच्यानंतर सांगाल की हे तुम्हाला एक्सप्लेनेशन कसं लिहायचंय. ओके, आता बघा रिपिटेशन बघा, हिस्ट्रीचे दाखवतो, सगळे क्वेश्चन पेपर नाही आणले, सगळे क्वेश्चन नाही दाखवायचे मला, हिस्ट्रीचे दाखवायचे. पण दरवर्षी मी अनालिसिस असं केलेलं आहे का प्रत्येक वर्षी प्रत्येक विषयात तीन ते चार क्वेश्चन रिपीट होतात कमीत कमी बरं का. आता तुम्हाला हिस्ट्रीचे प्रूफ दाखवतो बघा, दोन हजार वीसला ग्रुप बीला क्वेश्चन विचारला होता. मी तुम्हाला ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या दोन्ही पेपर करण्याचं कारण का सांगितलं माहिती का, ग्रुप बीचे क्वेश्चन ग्रुप सीला रिपीट होता, ग्रुप सीचे ग्रुप बीला होता, राज्यसेवेचे या दोन्हींना होता आणि ह्या दोन्हींचे पण राज्यसेवेला होता. पण आता तुम्हाला जास्तीत जास्त रिपिटेशन हे ग्रुप बीचं ग्रुप सी मध्ये दिसतं, ग्रुप सीचं ग्रुप बी मध्ये दिसतं. आता बघा हा पे क्वेश्चन विचारला होता ग्रुप बी दोन हजार वीसला. ओके, काय विचारलं होतं, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी बारा मे अठराशे पंच्याहत्तर रोजी शेतकऱ्यांनी पहिला उठाव केला. ओके, त्याचं उत्तर काय होतं, सुपे होतं, त्याचं उत्तर सुपे होतं. ठीक आहे, दोन हजार वीसला क्वेश्चन विचारला, आता दोन हजार बावीसला बघा सेम क्वेश्चन, बारा मे अठराशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांचा पहिला उठाव कुठे झाला, सुपे. दिला का आयोगाने, दिला का फ्रीचा मार्क्स एक तसले तसं. आता तुम्ही म्हणाले दोन हजार बावीसचा का दाखवताय, दोन हजार बावीसचं याच्यामुळे दाखवतोय मित्रांनो की दोन हजार बावीस पर्यंत ग्रुप सी ही वेगळी व्हायची आणि ग्रुप बी पण वेगळी व्हायची, बरोबर. पण दोन हजार तेवीस मध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी एकत्र झाल्या होत्या, पण आता चोवीस पासून ग्रुप बी आणि ग्रुप सी परत सेपरेट झालेले. ठीक आहे, मग जो पॅटर्न फॉलो होईल तो कधीचा होईल, दोन हजार बावीसचा दाखवतोय म्हणून त्या गोष्टी दाखवायचा तुम्हाला प्रयत्न आहे. आता दोन हजार दोन फेब्रुवारीला जो पेपर झाला दोन हजार चोवीस मध्ये, हे सॉरी दोन हजार पंचवीस मध्ये जो चोवीसचा पेपर होता, ठीक आहे, दोन फेब्रुवारीला जो पेपर झाला त्याच्यामध्ये मागच्या क्वेश्चन पेपरमधले ह्या दहा अकरा क्वेश्चन मधले क्वेश्चन पेपरमधले वीस ते बावीस क्वेश्चन त्याच्यात पण रिपीट होते. रिपिटेशन हे फिक्स असतं क्वेश्चनचं, कारण डेटा तोच आहे, त्याच्यातूनच क्वेश्चन बनतात. तुम्हाला हा पहिला क्वेश्चन दाखवला हिस्ट्रीचा. ठीक आहे, आता मित्रांनो हे याचं एक्सप्लेनेशन कसं लिहाल तुम्ही, तुम्ही काय करायचं, पहिली गोष्ट लिहायची इथं शेतकऱ्यांचा पहिला उठाव. ठीक आहे, शेतकऱ्यांचा पहिला उठाव लिहित आहे, त्याची डेट लिहित आहे, कोणत्या कोणत्या ठिकाणी झालाय हे लिहित आहे. ठीक आहे, एक्सप्लेनेशन काढताय, हाच तुमचा अभ्यास आहे बरं का. तुम्हाला डेली आठ नऊ तास अभ्यास करायचा आहे. आठ नऊ तासामधले तुम्हाला पाच तास ही रिव्हिजनला द्यायची आणि उरलेले चार तास हे पी वाय क्यूला द्यायचे. तुमचा माइंडसेट पूर्ण आयोगासारखा करायचा आहे. शंभर टक्के तुमचे पाच ते दहा मार्क्स वाढतील. तुम्हाला मी एक विश्वासाने सांगतो मित्रांनो, हे आमचे अनुभव आहे, पाच सहा वर्षापासून शिकवतोय. तुम्ही जर आता कोळंबे सरांचं पॉलिटीचं पुस्तक वाचायला घेतलं तुम्हाला पाच सहा दिवस लागतील.
ठीक आहे. किंवा इकॉनॉमीचं कोळंबे सरांचं पुस्तक वाचायला घेतलं तर पाच सहा दिवस लागतील. त्याच्यातून तुमचं आता जो अभ्यास झालेला आहे ते पुस्तक वाचल्यानंतर एखादा मार्क्स वाढू शकतो ते पुस्तक आत्ता वाचल्यानंतर. पण तुम्ही पी वाय क्यू जर केले ना तुमचे दहा ते बारा मार्क्स वाढतील सगळ्या विषयांचे बरं का. दहा ते बारा हे वीस बावीस क्वेश्चन जे रिपीट होतात याच्यातले तुम्हाला काही येत असतील, दहा बारा क्वेश्चन असं समजा तुम्हाला येतात ते ऑलरेडी पार्ट आहे. पण दहा ते बारा क्वेश्चन जे रिपीट होतात न्यू येतात ते तुमचे चुकणार नाही. आणि पुढची महत्वाची गोष्ट जे आता काय होतं कधी कधी हा क्वेश्चन रिपीट नाही होणार पण त्याच टॉपिकवर काहीतरी वेगळा क्वेश्चन विचारला जातो. ठीक आहे. म्हणून तुम्ही जो एक्सप्लेनेशन लिहाल ना, आता मी तुम्हाला तीन गोष्टी सांगितल्या याच्यात एक्सप्लेनेशन असं प्रत्येक याचं. आता तुम्हाला एखादा क्रिप्स मिशनवर क्वेश्चन विचारला, क्रिप्स मिशन कधी आलं, मग तुम्ही लिहिता एकोणीसशे बेचाळीस मध्ये कोण होतं, काय होतं, त्याचा उद्देश काय होता, चार पाच गोष्टी लिहिताय. क्वेश्चन विचारला जाईल क्रिप्स मिशन कधी आलं एकोणीसशे बेचाळीस, किंवा असं विचारलं जाईल क्रिप्स मिशन मध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी, उद्दिष्ट काय होते, ठीक आहे, कोणत्या कोणत्या गोष्टी दिल्या होत्या, फीचर्स काय होते त्याचे, क्रिप्स मिशन मध्ये ह्या ह्या गोष्टी होत्या, त्याच्यावर क्वेश्चन विचारला जाईल. म्हणजे तुम्ही जे एक्सप्लेनेशन करताय लिहिताय तिथं त्याचा डायरेक्टली तुम्हाला कुठेतरी क्वेश्चन दिसतो. म्हणून मी सांगतोय एक्सप्लेनेशन लिहा. त्या अकरा क्वेश्चन पेपर तुम्हाला डाउनलोड करायचे आहे, swadhyay academy च्या ॲपवर तुम्हाला भेटतील सगळे. ओके. जर तुम्हाला वाटतंय की हे वीस दिवसामध्ये एवढं लिहून होणार नाही, वीस दिवसामध्ये लिहून होणार नाही, तर मित्रांनो आमची ही बॅच आहे इथं, ही बॅचमध्ये आपण त्या अकराचे अकरा क्वेश्चन पेपर डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेले आहे. फक्त पस्तीस तासाची बॅच आहे. तुम्ही स्पीड लावून जर बघितलं, स्पीडने जर बघितलं तर हे पंचवीस तासात तुम्ही समजू शक संपवू शकता. डेली तीन ते चार तास जर तुम्ही याच्यावर घातले तर तुमचे जे रिपिटेशन होणारे वीस ते बावीस क्वेश्चन जे असताना त्यातलं एकही क्वेश्चन चुकणार नाही. आणि जे टॉपिकवर क्वेश्चन रिपीट होता ते तुमचे परफेक्ट होतील, कारण टॉपिक एकदम परफेक्ट घेतलेला आहे. तिथं प्रत्येक क्वेश्चनचं जिथं गरजेचं आहे तिथे व्यवस्थित एक्सप्लेनेशन दिले. ही बॅच करू शकता swadhyay academy च्या ॲपवर बॅच आहे, फक्त चारशे एकोणपन्नास रुपयात ही बॅच आहे. याच्यामध्ये अकराचे अकरा क्वेश्चन पेपर आपण टाकणार. ठीक आहे, टाकलेले ऑलरेडी दहा क्वेश्चन पेपर झाले, अकरा क्वेश्चन पेपर पण अर्धी रेकॉर्ड झालेली, ती पण रेकॉर्ड होईल आता. ओके, तुम्ही ही बॅच घेऊ शकता, प्रचंड फायदा होईल. नाहीतर मी तुम्हाला हे सांगाल, तुम्हाला असं वाटतं ना बॅच घ्यायची नाही, तुम्ही स्वतः काढा. तुम्हाला असं वाटतं वेळ कमी आहे तर तुम्ही ही बॅच घेऊन ते एक्सप्लेनेशन देऊ शकता, प्रचंड या गोष्टीचा तुम्हाला फायदा होईल. ओके, आता पुढचं रिपिटेशन बघा मित्रांनो. क्वेश्चन विचारला होता ग्रुप सी दोन हजार एकवीसला विचारलं होता मदनलाल धिंगरा, अनंत लक्ष्मण कान्हेरे, विनायक दामोदर सावरकर आणि हेमचंद्र दास यांच्या जोड्या लावायच्या होत्या. आता मदनलाल धिंगरा त्यांचा विचार केला तर आपण काय, कर्जन वायलीची हत्या कोणी केली होती, मदनलाल धिंगरांनी केली होती. मग अ चं चार इथं दिले, मी उत्तरापर्यंत पोहोचलेलो आहे, बरोबर. या ट्रिक पण सांगितलेलं आहे कशा उत्तर काढायचे, तुम्हाला टाइम कुठं वाचवायचा आहे. ओके, अनंत लक्ष्मण कान्हेरे आपल्याला माहिती आहे नाशिकचा कलेक्टर जॅक्सनची हत्या केली होती. मग तुम्हाला इथे एक्सप्लेनेशन मध्ये लिहायचे जॅक्सनची हत्या कधी झाली होती, म्हणजे कोणत्या इयरला झाली होती, काय झालं होतं, त्या सगळ्या गोष्टी लिहिताय तुम्ही. ठीक आहे, पुढचं बघा, विनायक दामोदर सावरकर, मित्रमेळा. मग मित्रमेळा आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे अठराशे नव्याण्णव मध्ये स्थापना याची जवळजवळ. ठीक आहे. मग पुढे अभिनव भारत कधी आलं ह्या गोष्टी तुम्हाला कळायला लागतात. तुम्ही एक्सप्लेनेशन मध्ये लिहिता एकोणीसशे चारला अभिनव भारतची स्थापना झाली होती, मित्रमेळाचं रूपांतर अभिनव भारतमध्ये झालं होतं, ह्या गोष्टी तुम्ही लिहिताय तिथं. ठीक आहे. आता मला इथे रिपिटेशन सांगायचं, ही चार नावं तुम्हाला दिसले. ओके, दोन हजार बावीसला ग्रुप सी ला क्वेश्चन आला होता. हा क्वेश्चन कधीचा होता मित्रांनो? दोन हजार एकवीस ग्रुप सीचा होता. क्वेश्चन काय आला दोन हजार बावीसला बघा ग्रुप सी ला. इथं नाव दिसलं विदा सावरकर, अनंत लक्ष्मण कान्हेरे, मदनलाल धिंगरा. फक्त इथं चाफेकर बंधू बस बदललं, पण मला ह्या तीन नावावरून उत्तर सुटतंय माझं हंड्रेड पर्सेंट. मला कळतंय अनंत लक्ष्मण कारण कान्हेरे, मी लगेच जॅक्सनचा खून शोधेल, इथे लगेच जोडी लावून देईल. सीचं दोन आहे, सीचं दोन शोधतोय, इथं दिले इथं दिले, दोन ऑप्शन एलिमेंट होता. कर्जन वायलीची हत्या मला हंड्रेड पर्सेंट माहिती मदनलाल धिंगरा आहे, कारण मी पीवायक्यू केलेले. पण डीचं तीन लावतोय, डीचं तीन कुठं दिले, इथं दिले, उत्तरपर्यंत पोहोचले बाळांनो तुम्ही. ठीक आहे. कोणत्या क्वेश्चन पेपरमधून तुम्हाला विदा सावरकर, अनंत लक्ष्मण कान्हेरे, मदनलाल धिंगरा हे इथं दिसतंय रे. मदनलाल धिंगरा, अनंत लक्ष्मण कान्हेरे, विनायक दामोदर हे एकवीसला विचारलेलं आहे, तसे तसा बावीसला रिपीट झाला. ग्रुप सी मध्ये तुम्ही जाऊन चेक करा हे क्वेश्चन पेपर. ओके, पुढचा क्वेश्चन रिपिटेशन बघा. इथं विचारलं अठराशे सत्तावन्नच्या उठावाची केंद्र विचारली, पेठ नरगुंद दिलं, जमखिंडी दिलं, सोलापूर दिलं, याच्या काहीतरी जोड्या दिलेल्या आहे मित्रांनो. बघा पेठची जर लिहिली तर भगवंतराव कोळी, मग अ चं चार कुठं दिले, सगळीकडे दिले इथं. ओके, इथं बघा ब चं तीन बाबासाहेब भावे, ब चं तीन इथं दिले, उत्तरपर्यंत पोहोचलोय आपण. मला हे नाही सांगायचं उत्तर कसं काढायचंय, पण हे नावं तुम्ही बघा, व्यंकप्पा नाईक, बळवंत बहेरी, रामचंद्र पटवर्धन, बाबासाहेब भावे आणि भगवंतराव कोळी. आता पुढे दोन हजार बावीसला क्वेश्चन आला. ठीक आहे, बघा आप्पासाहेब पटवर्धन दिसलं, काय दिसलं तुम्हाला नाव? इथं तुम्हाला आप्पासाहेब पटवर्धन नाव दिसलं, बाबासाहेब भावे नाव दिसलं. ठीक आहे, इथं तुम्हाला चार केंद्रे भेटली होती, पेठ, नरगुंद, जमखिंडी, सोलापूर, त्याच्या काहीतरी जोडा दिसल्या होत्या इथं. ओके, आता ह्या जोडीवरून, ह्या जोड्यांवरून तुम्हाला दोन नावं इथं रिपीट दिसतंय, याच्यावरून याचं उत्तर निघतंय. ठीक आहे, मग ती चार नावं आणि इथं एक्स्ट्रा काहीतरी चिमासाहेब दिलेलं आहे, चिमासाहेब हे नाव एक्स्ट्रा दिसतंय, मग मला कळतंय का चिमासाहेब कोणत्या ठिकाणी होती ते पण मी लिहितोय तिथं. फिदा अली कुठे होती हे पण मी तिथं लिहितोय. ठीक आहे, अशा पद्धतीने हे रिपिटेशन होतं मित्रांनो. हिस्ट्रीचे हे तीन ते चार क्वेश्चन होते, तीन क्वेश्चन तुम्हाला प्रूफ दाखवलं, दोन क्वेश्चन डाय इनडायरेक्ट रिपीट होते, म्हणजे ऑप्शन मधून अर्ध्यापर्यंत म्हणजे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट पर्यंत तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचत होते, पूर्ण नव्हते. हे डायरेक्ट रिपीट होते बरं का, डायरेक्ट रिपीट म्हणजे तसले जसे डायरेक्ट उत्तर निघतात. ओके, त्याच्यामुळं पी वाय क्यूला प्रचंड महत्त्व द्या. तुम्हाला वाटत असेल तुमच्याकडे वेळ कमी, बॅच करा, प्रचंड फायदा होईल. ग्रुप बीला जी चुकी झाली ती ग्रुप सीला करू नका. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा स्वाध्यायच्या पूर्ण टीमकडून. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.